कर्नाटकच्या कारवारमधून मासळी घेऊन आलेला टेम्पो मडगावच्या मासळी मार्केटमध्ये माल पोहोचवून परत कारवारच्या दिशेनं निघाला होता. मात्र धर्मापूरच्या शिर्ली भागात टेम्पो पोहोचल्यानंतर अचानक दुचाकीवरून दोघेजण आले आणि त्यांनी टेम्पो अडवला. चालकाला त्यांनी police अधिकारी असल्याचं सांगितलं, तसंच ओळखपत्र देखील दाखवलं. तुझ्या गाडीत drugs आहेत, तू दारू पिऊन गाडी चालवत असल्याची माहिती आम्हाला मिळाली, तुझ्या गाडीची झडती घ्यायची आहे असं सांगून त्यांनी टेम्पोची झडती सुरू केली. तेव्हा त्यांना चालकाच्या केबिनमध्ये 4,83,000 रुपयांची रोकड सापडली. ते पैसे घेऊन त्यांनी लगेच घटनास्थळावरून पळ काढला. हा प्रकार बघून चालक श्रीधर मोगेर चक्रावून गेला. त्यानं लगेच मडगाव पोलिसांना गाठलं आणि चौकशी केली. त्यावेळी असे कुठलेच police अधिकारी नसल्याचं स्पष्ट झालं. मडगाव पोलिसांनी या प्रकरणी भारतीय न्यायसंहितेच्या 305 उपकलम क आणि 204 या कलमांखाली गुन्हा नोंद करून बदमाशांचा शोध सुरू केला आहे. 7 मे रोजी सकाळी 9:45च्या सुमारास राष्ट्रीय हमरस्त्यावर हा प्रकार घडल्यामुळं सगळेच अचंबित झालेत. Police निरीक्षक सूरज सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संजय वेळी पुढील तपास करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.